नमस्कार, मी तुमचा सतीश वाडकर, स्वामी समर्थ उद्योग समूह यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आजची पेरणी आहे मकाची. तर मका आपण 4 काकरी पेरणार आहोत. तर हे आपलं यंत्र आहे, यंत्रामध्ये आपण सेटिंग लावणार आहोत. आता मटेरियल टाकायचं काम चालू आहे मालकाचं. तर आपण आजची पेरणी गंगा कावेरी ही मका ह्या मालकांनी आणलेली आहे. तर हे आपण बघू शकता, मटेरियल 15-15 वापरलेलं आहे. तर स्वतः मालक भरते ते मटेरियल. तर आपण एक ट्रायल म्हणून रानात यंत्र चालतंय का बघायसाठी हे आपण वापस सोडलेलं आहे. अतिशय उत्तम प्रतीचं वापर सुटते ते, काय अडचण नाही. आता आपण बघा गेर फील जोडलेले आहे ते मकाच्या ह्या 1 2 3 4 4 काकरीवर आपण मका टाकणार आहोत. तर ह्या मकाचा घेर देताना ही घेरची पट्टी आहे. घेर देताना ब्याचा आकार किती आहे त्याच्यावर घेर द्यायचा. शक्यतो बी बी लई खोंग्यात येऊ नये, मापात त्यावर पिठीला दचकाचकं बसलं तर बी कमी जास्त होतं. तर आपण घेर दिला आहे आता ह्याचा 8चा आणि मटेरियलचा घेरची पट्टी आहे ही. तर मटेरियलचा आपण 3 पर्यंत घेर देऊ. तर ही सेटिंग मकाची झालेली आहे. तर आपण आता ही चक्कर खाली टाकतो. सेटिंग झाली सर्व. आता आपण पेरणीला चालू करू.
सारा बी दाखव कसं करतात सारा बी.